राज्यात मान्सून परतणार, मुसळधार पावसाची शक्यता. ही न्यूज पुढे पाहण्याअगोदर आपल्या S M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होणार असून अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हा अंदाज बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आला आहे. विदर्भ, पूर्व आणि पश्चिम विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, वाशिम आणि हिंगोली या जिल्ह्यात बारा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर दरम्यान मध्यम ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच धाराशिव, लातूर, बीड आणि अहमदनगर जिल्ह्यात तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीची शक्यता आहे. यामुळे उजनी आणि कोयना धरणाच्या पाणी पातळीत वाढ होऊन सांगलीत पूरस्थिती निर्माण होऊ शकते. शेतकऱ्यांसाठी सूचना. शेतकऱ्यांनी सोयाबीन, तूर आणि मूग यांसारखी पिके कोरड्या हवामानात काढून घेऊन त्यांचा एक तास उन्हात वाळवून सुरक्षित ठिकाणी साठवावीत, जेणेकरून पावसापासून त्यांचे नुकसान होणार नाही.